नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे तेरा ऑगस्ट, वार बुधवार आणि आपण आहोत आता महिंद्रा गेट पाशी मित्रांनो, चाकण तळवडे रोडच्या. तर मित्रांनो, सकाळी आपल्याला बुकिंग वाढली होती विमाननगर. सकाळी नऊ वाजता आलतो आपण कामावर. तर नऊ वाजता आल्या आल्या आपल्याला बुकिंग वाढली होती तीनशे त्रेसष्ट रुपयाची विमाननगर उबेरला. तर ती सोडली मी. तर एक दोन बुकिंग वाढले मित्रांनो, एक पुण्यातली वाढली आणि एक कॅम्पची काहीतरी वाढली, पण ते मला काय भेटली नाही. एक शिवाजीनगर शिवाजीनगर वाढली, ती पण भेटली नाही. शेवट एवढं वैतागलो, एक दीड तास मी तिथं विमाननगरमध्ये थांबलो, मला काय बुकिंग वाढली नाही. मी आलो डायरेक्ट टिंगरेनगर साईडला. तर फोर जी टिंगरेनगर साईडला आल्यानंतर मला तिथं पण बुकिंग नाही वाढली. एक वाढली पुण्यातली मित्रांनो शिवाजीनगर, ती पण भेटली नाही. परत मी आलो डायरेक्ट विश्रांतवाडी साईडला. विश्रांतवाडीत आल्यानंतर तिथं पण अर्धा पाऊण तास घातला, पण मला काय बुकिंग शेवट वाढलीच नाही मित्रांनो. मग मी डायरेक्ट वेळ न घालवतो मी डायरेक्ट परत अं, याला आलो, आपल्या दिघीला आलो आणि दिघीला बराच वेळ थांबलो. म्हटलं आता जेवण करून घेऊया, कारण की सकाळपासून एकच बुकिंग माझी होती, नऊ ते साडेबारा पर्यंत एकच बुकिंग झाली माझी. तर मी तो ड्रॉप सोडला मित्रांनो आणि परत मला बुकिंगच नाही वाढली. आणि मी दिघीमध्ये जेवण केलं मित्रांनो आणि तिथून म्हटलं कुठली वाजल, तिथं अर्धा पाऊण तास थांबलो, पण मला पुण्यातल्या रिटर्न येरवडा आणि विमाननगरच्याच बुकिंग वाजत होत्या, एअरपोर्टच्या ज्या बुकिंग वाजत होत्या. तर मी घेतले नाही परत, कारण की तिकडे जाऊन माझा खूप आधी दुपार झाली एकाच बुकिंगला. तर मी म्हटलं आता पिंपरी चिंचवड साईडला बघूया, तर तिथं पण वाढलं नाही. म्हटलं चला आपल्या चऱ्होली चऱ्होली फाट्या साईडला किंवा जाऊया आपल्या याला साईबाबा मंदिराला. तर मॅगझिन चौकात आल्यानंतर आपल्याला एक एकशे आठ रुपयाची बुकिंग वाढली, जे की वैलीनगर रुळगावची. म्हटलं बरं झालं, आता तिथून आपल्या बुकिंग वाजल. तिथं आलो मित्रांनो, तर तिथं एक आले आल्या वाढली चिंचवडची, ती पण बटली नाही. दोनशे काहीतरी अडीचशे रुपयाची होती, ती पण नाही बटली. मग वाढली मला Talwade I T park. Talwade I T park आल्यानंतर मी घेतली, म्हणलं तिथून वाजल आता दुपारचं टायमिंग आहे, जे की सेकंड ज्यांचा सेकंडचा टाइम आहे, त्यांची सुट्टी होते, तर बुकिंग वाजेल मला. अशा हिशोबाने घेतली. तर मित्रांनो निघली निगोजीची, ती अल्ट्रा टच कंपनी तुम्हाला दाखवतो साईडला. अल्ट्रा टच कंपनीला आलो मित्रांनो, तर मला दाखवत होतं पार मला तळवडे I T park फिरून यायला सोळा किलोमीटर, ट्रिप घेताना दाखवलं होतं तेरा किलोमीटर. परत मी म्हटलं नाही, ओलाचा मॅप ओपन केला तर दाखवत होतो कुरुळी गावातून मधून. तर म्हटलं ठीक आहे चला कुरुळी गावातूनच जाऊया. राईट मारला भारत माता चौकातून आणि कस्टमर म्हणलं इकडून जवळ पडत आपल्याला तळवडे I T park मध्ये. त्यांना म्हणलं नाही, तिथून सोळा किलोमीटर दाखवत आहे, नाहीतर तिकडून जायचं असेल तर बिल एक्स्ट्रा होईल म्हटलं सरला. ते म्हणले नाही, तुमच्या हिशोबाने जाऊ द्या. मग चाकण साईडला इकडून बघितलं तर चाकण साईडहून तिकडून पण जास्त दाखवत होतो लांब. मी टाकली कुरुळी गावातून, तर रस्ता आहे असा तसा थोडा, म्हणजे चांगला आहे बऱ्यापैकी, पण गतिरोधक खूप आहेत.
तर त्यांना सोडलं आणि त्यांचं बिल झालं दोनशे बावीस रुपये मित्रांनो. तर त्यांनी मला दोनशे तीस रुपये केले, म्हटलं ठीक आहे. तर आता आपण आहोत महिंद्राच्या गेट पाशी. तिथून मी इकडे एक किलोमीटर एम टी आलो, म्हणलं आता इथून बुकिंग वाजेल. आणि इथून पंधरा मिनिटं झालेले आहे, तर अजून एक पण बुकिंग नाहीये. तर पाहू आता. आज तर खूप टाइम झालेला आहे मित्रांनो, तीन वाजले, दहा ते तीन, तर नऊ ते तीन म्हणजे सहा तासात आपलं फक्त सातशे रुपयाचंच काम झालेलं आहे सकाळपासून. तर पाहू महिंद्रा गेटून वाजते का आपल्याला अजून एम टी कुठं कुठं फिरावं लागतंय, किती धंद्याची पार वाट लागली मित्रांनो, रिक्षा घेऊ नका आता. तर पाहू आपल्याला महिंद्रा गेट पासून कुठली बुकिंग वाजते ते. चला मित्रांनो, आपली गाडी झाली होती पंक्चर. आता आहोत आपण लक्ष्मी रोडला, रिदम टीव्हीएसच्या बरोबर ऑपोजिट साईडला. तर पंक्चर काढली, एक चोर पंक्चर होतं. सकाळीच हवा कमी झाली, तर मला वाटलं थोडी कमी झाला असेल म्हणून मी हवा भरली होती फक्त, पण नाही, पंक्चरच होती. परत आता मी पाहिलं तर बरेच हवा उतरली होती अजून, म्हणलं पंक्चर काढून घ्यावा. तर मित्रांनो तीन वाजेपर्यंत आपले सातशे रुपये झालते आणि तीनच्या नंतर आपल्याला साडेपाच वाजेपर्यंत म्हणजे अडीच तासात परत मित्रांनो सातशे सव्वा सातशे रुपये परत केले मी. आपल्याला <clears throat> Mahindra इथून वाढली नाहीत, मग तळवडे I T पार्कला आलो मी. तळवडे I T पार्कहून आपल्याला वाढली पिंपरी मेट्रो स्टेशन वाढवला एकशे पंच्याण्णव रुपये आणि मेट्रो स्टेशन रावेत वाढली एकशे सत्तर रुपये उबेरला. रावेतून परत आपल्याला हिंजवडी फेज टू वाढली मित्रांनो, ती झाली दोनशे साठ रुपये उबेरला. आणि गॅस पण कमी होता, त्यामुळे म्हटलं हिंजवडी फेज वन साईडची आपण बुकिंग घेऊन गॅस भरूया. तर एक शंभर रुपयाची एकशे एक रुपयाची आपण बुकिंग परत आपण ताथवडे चौकात आणली, म्हणजे भूमकर चौकापाशी आणली. आणि आपण गॅस भरला, पाहिलं तर हवा कमी होती, तर हवा आता आणि पंक्चर काढली आपण आता, तर सत्तर रुपये घेतले त्यांनी पंक्चरचे. तर ठीक आहे, आपण आहोत आता भूमकर भूमकर चौकाच्या रोडला, लक्ष्मी रोडला, बरोबर रिदम टीव्ही शोरूमच्या समोर आहोत. तर मस्त आपले अडीच तासात परत सातशे झाले आणि सकाळ नऊ वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत सातशे रुपये झाले. तर ठीक आहे, चौदाशेच्या आसपास काहीतरी आपलं अर्निंग झालेलं आहे. तर पाहू आता सहा वाजलेले आहेत मित्रांनो. तर पाहू आपल्याला कुठली बुकिंग वाजते आता इथून.
मित्रांनो, संध्याकाळच्या वाजलेले आहेत अं, आठ वाजून एकोणपन्नास मिनिटं, वीस वाजून अं, एकोणपन्नास मिनिटं, याच्या दिवसात वीस वाजून पन्नास मिनिटं. तर आपण आहोत आता मोरवाडीमध्ये आणि आता डायरेक्ट घरी चाललेलो आहोत. म्हणजे संध्याकाळचे नऊ वाजले, तर आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. तर मस्त अर्निंग झालं मित्रांनो. अं, दुपारनंतर चांगले बुकिंग भेटले. दुपारपर्यंत काहीच नव्हतं, सातशे रुपये झाले. तिथून पुढे आपण तेराशे रुपये केले मित्रांनो अं, साडे सव्वा आठ वाजेपर्यंत. मी आता काळेवाडी फाट्यावरून मोरवाडीला एम टी आलो. मोरवाडीला पण दहा मिनिट थांबलो, पण वाढली नाही. म्हणलं चला डायरेक्ट घराकडे आता. तर निघूया घराकडे. जाता जाता काही वाढली घरा साईडची तर घेऊया मित्रांनो. तर दाखवतो तुम्हाला आज किती बिझनेस झाला आणि वेळ पण खूप वाया गेला मित्रांनो, तरी पण आपण टार्गेट कंप्लीट केलं. तर पाहूया घराकडे बुकिंग वाजते का, नाहीतर जाऊया एम टी. Good night.